संत गोरोबा काका चौक सुशोभीकरण कामाचा शुभारंभ. भाजपा ओबीसी युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बहाळकर यांच्या प्रयत्नांना यश. सुभाषनगर जुने धुळे येथे असलेल्या जुना कुंभारवाडा या ठिकाणी संतशिरोमणीगोरोबाकाका चौकाचे सुशोभीकरणाचे काम आज हनुमान जयंती निमित्ताने माजी महापौर चंदूबापू सोनार तसेच भारतीय जनता पार्टीचे महानगर सरचिटणीस चेतन मंडोरे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष श्री सुरेश बहाळकर यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या संतशिरोमणीगोरोबाकाका चौक सुशोभीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा प्रसिद्ध प्रमुख अनिल चित्ते, धुळे महानगर अध्यक्ष शांताराम चव्हाण, विशाल चव्हाण, अक्षय चव्हाण, जगदीश मंगळकर, युवराज महाले, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, संजय बोरसे, वकील पंकज वाघ, संजय चव्हाण, सुरेश चव्हाण, राजेंद्र जगदाडे, मनसुखभाई गुजराती, मोहनलाल प्रजापत, किशोरभाई प्रजापत असे अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कामाचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. तर या ठिकाणी कुंभार काम करणारा सुंदर एक शिल्प कलाकृती बसविण्यात येणार असून लवकर काम हे पूर्णत्वास येणार असून श्री चेतनभाऊ मंडोरे व सुरेश बहाळकर हे पाठपुरावा करत असून धुळे शहरामध्ये उत्तम असा चौक या ठिकाणी कुंभार समाजाला धुळे शहराला मिळणार आहे.
आज या ठिकाणी धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाच्या अध्यक्ष नात्याने सर्वप्रथम मी आदरणीय चंदूबापू सोनार आणि आमचे सहकारी मित्र चेतन भाऊ मंडोरे या ठिकाणी आभार मानतो, कारण की हा जो चौक आहे हा पारंपरिक कुंभार समाजाने अतिशय आपल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी वातावरण खेळून आणि म्हणून ह्या माध्यमातूनच चंदूबापू सोनार यांनी एक पाच दहा वर्षापूर्वी संतशिरोमणीगोरोबाकाका चौक असं या ठिकाणी नामकरण केलं होतं आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी चौक पण उभा केला होता. परंतु चौक हा मध्यवर्ती ठिकाण होता आणि रस्त्याला अडथळा देणार होता, त्याच्यामध्ये आणि ॲक्सिडेंट झाली आणि म्हणून चंदूबापूंनी त्यावेळी सांगितलं की बहाळकर साहेब, हा चौक ह्या मध्यभागी येतो आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतात, लोकांचं त्याच्यामध्ये उद्ध्वस्त होतं आणि मग ते ठोकलं जातं, म्हणून हा आपण हा चौक एक ठिकाणी काढून त्याच्या बाजूलाच आपण अतिशय चांगल्या प्रकारचं शिल्प त्या ठिकाणी बसू की या ठिकाणी गोरोबाची प्रतिमा ही देखील त्या ठिकाणी राहील आणि या चौकाचं जे नाव आहे ते कायमस्वरूपी संत श्री गोरोबा काका म्हणजे कुंभार कुंट म्हणून या चौकात. आणि या ठिकाणी चंदूबापांनी आश्वासन दिल्याप्रमाणे आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी आज या ठिकाणी आमच्या या खऱ्या अर्थानं कुंभार समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी चंदूबापा आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी केले. म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा या प्रदेशचा उपाध्यक्ष ओबीसी मोर्चाच्या अध्यक्ष त्यांचा मी खरोखर या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो, कारण की हा समाज जरी छोटा असला तरी हा सतत चंदूबापूंच्या पाठीमागे उभा राहिलेला होता.
आम्ही कोणत्याही पक्षाचा माणूस नाही पाहिला, आम्ही फक्त बापू पाहतो की कोण माणूस काम करतो. आणि या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी खरोखर आमचं जे स्वप्न होतं ते साकार करून दिलं बापूंनी. आणि लवकरच या ठिकाणी एक अतिशय चांगल्या प्रकारचं चौक या ठिकाणी उभं राहील, जेणेकरून जी समाजाची आशा होती ती पल्लवली आणि खऱ्या अर्थानं आपलं या कुंभार समाजाचं भाग्य देखील त्या ठिकाणी उमलणार येत नाही. कारण की हा संत हे सगळ्यात महान संत होते. संत शिरोमणी गोरोबा म्हटलं की त्यांचा संत श्रेष्ठ म्हणून गोरोबा काका यांचा असं त्यांच्या नावाने व्यक्तित होती. आणि या संतांच्या एका प्रतिमेसाठी, एक चांगल्या कला उभरीसाठी चंदूबाबा आणि चंद्रभाऊ यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. आणि पुन्हा धुळे आमचे अनिल भाऊ चित्ते, विशाल चौधरी, शांताराम भाऊ चव्हाण, आमचे मंगळकर सर, सुरेश आपलं माले सर, आमचे अक्षय कुंभार, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, आमचे राजेंद्र भाऊ चित्ते जगदाळे, आमचं चेतन आपले चव्हाण आणि सगळे या भागातील परिसरातील सगळे मंडळी या अर्थाने आज खऱ्या अर्थानं म्हणजे हनुमान जयंती निमित्त हा कार्यक्रम झाला, अतिशय चांगला चांगला झाला. कारण की हनुमान हे तुम्हाला सगळ्यांना माहिती कसं स्वरूप आहे आणि त्याचं आपण आज या ठिकाणी आवेदन करूया आणि चांगल्या कामाला सुरुवात करूया. धन्यवाद. बापूंचे पुन्हा एकदा आभार, चेतन पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.